तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून म्हणजे नवीन वर्ष सुरू होईल. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा.
येत्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला दोन ते सहा जानेवारी दरम्यान राज्यात अवकाळी पावसाचा इशारा हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी दिलाय. हा अंदाज त्यांनी एक पूर्वकल्पना म्हणून दिलाय. हा अवकाळी पाऊस राज्याच्या विदर्भाच्या भागात, काही मराठवाड्यात पडण्याची शक्यता आहे. नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला हा पाऊस अंदाज वर्तवण्यात आलाय. हा अंदाज पंजाब डख यांनी वर्तवलाय. भारतीय हवामान खात्यानुसार आज जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडामध्ये हलका पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, पुद्दुचेरी, कराईकल, केरळ, माहे, लक्षद्वीपमध्ये पुढील पाच दिवस हलका ते मध्यम पाऊस पडेल आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. याशिवाय येत्या दोन दिवसात पंजाब, उत्तर प्रदेश धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावाखाली चंबा, कांगडा, मंडी, कुल्लू, लाहोल स्पिती, किन्नौर, शिमला व सिरमौरच्या वेगळ्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.